काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या sindhudurg जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा sindhudurg. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचर बाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सध्या ज्या चर्चेत आलेला जो संसर्ग आजार आहे HMPV म्हणजे ह्युमन मेटा न्यूमो व्हायरस, याच्याविषयी एक सध्या भीतीचं जे घबराटीचं वातावरण जनतेमध्ये आहे ते दूर करण्यासाठी आम्ही हे प्रेस घेत आहे की हा जो आजार आहे HMPV, ह्या व्हायरसमुळे जो श्वसनाचा जो आजार होतो त्या आजाराची लक्षणे ही सौम्य आहेत. तो सामान्यतः हवेमध्ये होताच, पूर्वीपासून होताच. त्याचे रुग्ण भारतामध्ये आढळलेले आहेत 6 ते 7. त्याच्याप्रमाणे ह्या व्हायरसमुळे होणारा जो आजार आहे श्वसन मार्गाचा तो सौम्य स्वरूपात आहे. त्याच्यामुळे जनतेने घाबरून जायचं नक्कीच कारण नाही, पण त्याचबरोबर खबरदारी घेणं पण गरजेचं आहे. खबरदारी म्हणजे ते जसं आपण कोविडमध्ये घेत होतो त्याचप्रमाणे त्याच्यासारखंच आपल्याला हस्तांदोलन करणे, गर्दीच्या ठिकाणी गर्दीचे ठिकाण टाळणे, हात स्वच्छ धुणे, त्याचबरोबर जे कोमॉर्बिड पेशंट्स आहेत म्हणजे ज्यांना हायपरटेन्शन, डायबिटीज, कॅन्सर आहे अशा रुग्णांनी जास्त काळजी घेणे. त्याचबरोबर ज्यांचं वय 5 वर्षाच्या आत आहे अशा बालकांच्या पालकांनी पण काळजी घेणे. व मी आमदार नामदार नितेश राणे यांच्यातर्फे तसेच collector sir Anil Patil, CEO sir Makarand Deshmukh sir, मी स्वतः DHO madam असे आवाहन करतो की या आजारामुळे घाबरून जायची गरज नाही आहे, पण सतर्कतेची पण गरज आहे त्याचबरोबर की त्यांनी खबरदारी पण घ्यायला पाहिजे.